तुम्हाला पिण्याचं स्वच्छ पाणी या ठिकाणी मिळालं पाहिजे, ही जबाबदारी आमची आहे. ती जबाबदारी आम्ही पार पाडणार. लाडकी बहीण पाण्यासाठी वनवन जी आहे ती आपण संपून टाकू. लाडक्या बहीणची योजना तर सुरू आहे. लेक लाडकी माझ्या काळात लाडकी बहीण योजना सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला ना, ज्येष्ठांना एस टी मध्ये मोफत प्रवास आपण केला. प्रधानमंत्री मोदीजींनी शेतकरी सन्मान योजना सुरू केली, लगे आपण शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली, सहा हजार रुपये वर्षाला आपण देतो. आणि उच्च शिक्षण मोफत केलं. इथं उद्यान गार्डन आहे का? इथं गार्डन एक कोटी रुपये आपण मंजूर केले त्याला, बरोबर ना? नमो गार्डन. आणि त्यासाठी देखील या शहरामध्ये, हे शहर छोटं असलं तरी महत्वाचं आहे आणि म्हणून या अक्कलकोटमध्ये सोयी सुविधा ज्या आहेत ते देण्याचं आपण काम करू. मी आपल्याला एवढंच सांगतो, मी मी मुख्यमंत्री असताना देखील कार्यकर्ता म्हणून काम केलं ना, आता उपमुख्यमंत्री आहे मग तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करतोय ना, उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. तुम्ही आता एकनाथ शिंदे बनून काम करा. आणि म्हणून शिवसेना माझी, मी शिवसेनाचाही भावना ठेवून आपण काम करा. घराघरामध्ये शिवसेना पोहोचवा. म्हेत्रे साहेबांसारखी सगळी टीम या ठिकाणी आपल्या सोबत आहे, त्यामुळे शिवसेनेची आणि आपली सगळ्यांची मिळून एक ताकद इथं वाढली आहे. आणि म्हणून शाखा शाखामधून विजयाचा रणशिंग फुंका. आज शपथ घ्या की नगरपालिकेवर भगवा फडकवण्याची अक्कल, शपथ घ्या अक्कलकोटच्या प्रगतीची आणि दुधनीच्या प्रगतीची. तू पण आहे बाबा. आणि आणि शपथ घ्या विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची. पुन्हा एकदा तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो की दोन तारखेला धनुष्यबाण निशाणी आपल्याला लक्षात ठेवा. एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे. डोळ्यात तेल घालून काम करा आणि ज्या आपण योजना सुरू केल्यात त्या योजना लोकांना सांगा. अडीच वर्षामध्ये केलेलं काम जे आहे हे लोकांपर्यंत पोहोचवा, एवढंच आपल्याला मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. दोन तारखेला बटन धनुष्यबाणाचं दाबून या ठिकाणी दोन्ही रईस टिनवाला आणि प्रथमेश म्हेत्रे या दोघांनाही विजयी करा आणि भगवा फडकवा ही विनंती आपल्याला करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय सद्गुरू. जय सद्गुरू. आपले लोक बैठकीचे आहेत काय?
सगळ्यांना मी एवढंच सांगतो, मी देखील बैठकीतलाच माणूस आहे. जय सद्गुरू. आणि म्हणून आणि इथं स्वामी समर्थ आहेत, तिकडं जय सद्गुरू बसले, काळजी करू नका. चांगल्या कामासाठी या ठिकाणी सगळ्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. माझ्या लाडक्या बहिणींना मात्र मी एवढंच सांगतोय, लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी एकजुटीने या एकनाथ शिंदे लाडका भाऊ तुम्हाला विनंती करायला आलाय, हे एक आपल्या सगळ्यांचं घरातलं एक एक मत धनुष्य बाणावर पडलं पाहिजे, एवढी विनंती आपल्याला करतो. कारण मला सगळ्या पदांपेक्षा या राज्यातल्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ हे पद सगळ्यात मोठं माझ्यासाठी आहे. आणि म्हणून लाडक्या बहिणी काळजी करू नका, तुम्ही तुमचं प्रेम असंच ठेवा आणि मी तुमच्या पाठीशी तुमचा भाऊ कायम खंबीरपणे उभा राहील असं शुभेच्छा देतो. धन्यवाद. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू.
तर आता आपण प्रवेश आहे तर उबाठामध्ये.